नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आजचे अपडेट जे आहे ती नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे आजचं जे पत्र आहे ग्रामविकास विभागातर्फे हे पत्र आहे. प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व आणि Vinsys I T services private limited Pune यांना उद्देशून हे पत्र आहे. पत्राचा विषय आहे दोन हजार पंचवीसमधील जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया विहित वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याबाबत. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे की सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार आपल्या जिल्हा अंतर्गत शिक्षक बदलीसाठीचं वेळापत्रक ठरवण्यात आलं होतं आणि हे वेळापत्रकामध्ये कुठलाही बदल न करण्यासंदर्भात आजचं जी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी व्ही सी झाली त्या व्ही सीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण असं आहे की हे जे वेळापत्रक आहे सात एप्रिल एकवीसचं सात नोव्हेंबर एकवीसचं ते माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसारच ठरवण्यात आलं होतं. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नसल्याबाबत चार एप्रिल दोन हजार पंचवीसच्या व्ही सीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे विहित वेळेमध्ये कार्यवाही पूर्ण करण्याची सर्वांना विनंती करण्यात आलेली आहे जे प्रती आहे त्यांना. मित्रांनो, यानुसार आपली बदली प्रक्रिया आहे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ती आता विनासायास सात एप्रिल सात नोव्हेंबर दोन हजार पंच चोवीसच्या पत्रानुसार होणार आहे, वेळापत्रकानुसार होणार आहे. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.